समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील कातरखटाव येथील वडूज कातरखटाव मेन रोड ग्रामपंचायत कार्यालयाशेजारी बाजार चौकातील स्टायलिश ब्युटी पार्लर आणि लेडीज शॉपीचे सातव्या वर्षात पदार्पण होत असून या स्टायलिश ब्युटी पार्लर आणि लेडीज शॉपीला महिला वर्गांचा आणि युवती यांचा उदंड प्रतिसाद मिळत असल्याचं ब्युटी पार्लरच्या संचालिका निलिमा वाघ यांनी म्हटलंय. प्रथमच आपल्या महाराष्ट्रात rich look beauty parlour course सुविधा आपल्या भागातील सर्व महिला वर्गांसाठी आणि युवतींसाठी बेसिक कोर्सेसची सुवर्णसंधी निर्माण केली असून प्रवेश नावनोंदणी चालू केली आहे. हा कोर्स पुढील काही दिवसातच सुरू होत असून या कोर्समध्ये त्वचा ओळखणं, threading, cleanup, facial, wax, bleach, hair cutting, mehndi, dye, makeup, manicure, pedicure, hair ओळखणं, head massage, dandruff treatment, split end काढणे, hairstyle, colour dye, sari draping या सुविधा मिळणार आहेत. तसेच या शॉपिंगमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या आणि नामांकित कंपनीच्या साड्या, ब्लाऊज पीस, परकर, गाऊन्स आणि अंडरगार्मेंट्स मटेरियल योग्य दरात उपलब्ध असल्याची माहिती पार्लरच्या संचालिका निलिमा वाघ यांनी दिली आहे. खटाव तालुक्यातील आणि कातरखटाव भागातील सर्व हितचिंतक महिला ग्राहक आणि युवतींनी स्टायलिश ब्युटी पार्लर आणि लेडीज शॉपीला भेट देऊन अथवा पंच्याऐंशी एक्कावन्न सत्त्याण्णव त्र्याण्णव एकतीस या मोबाईल नंबरवर संपर्क साधण्याचं आवाहनही संचालिका निलिमा वाघ यांनी केलं आहे.
नमस्कार, मी निलिमा अमर वाघ, मी कातरखटावमधून बोलते आहे. माझं दुकान आहे कातरखटावमध्ये, स्टायलिश ब्युटी पार्लर आणि लेडीज शॉपिंग. माझ्या इथे म्हणजे पार्लरमध्ये वॅक्स, ॲब्रो, प्लकिंग, परत facial, bleach, body wax, makeup, basic makeup, advance मेकअपचे classes पण घेतले जातात आणि ही सेवा पण दिली जाते लेडीजसाठी. आणखीन अकॅडमी चालू करण्याच्या तयारीत आहे मी आत्ता सध्या. तर तुम्ही थोडं येऊन कातरखटावमध्ये भेट द्यावी अशी माझी नम्रतेची विनंती. तसेच लेडीज शॉपिंगमध्ये अंडरगार्मेंट्स, लेडीज आणि साड्यांचं ड्रेस मटेरियल, टॉप, लेगिन्स हे साहित्यसुद्धा भेटते. आणखी तसेच नवरात्र उत्सवाच्या, नवदुर्गेच्या आणि दसऱ्याच्या आमच्या हितचिंतकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक मी करते बाद.
चिंतक महिलांना, सर्व ग्राहक म्हणजे महिला ग्राहकांना नवदुर्गेच्या, नवरात्राच्या आणि दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तबस्सुम मुला कातरखटाव. मी स्टायलिश ब्युटी पार्लरमध्ये आले. ह्या निलिमा मॅडम आहेत. अं, त्यांचा कोर्स इथे कोर्स चालू होणार आहे. लेडीज माल पण भरपूर आहे त्यांचा आणि वॅक्स, फेशियल, पार्लरचं सर्वच काम ते करतात आणि पार्लर पार्लरचं सर्व ते कमी रेटमध्ये कस्टमरला परवडेल असे या अ, क- कस्टमरला परवडेल असे ते अ, सुविधा पण देतात आणि करतात पण. ते कस्टमरला पण ते आवडते आणि कस्टमर भरपूर येतात त्यांच्याकडे. सर्व असं लेडीज माल पण भेटतो, पर्स वगैरे म्हणा, लेगिन्स सर्व भेटते, अंडरवेअर हे सर्व भेटतंय. असं स्टायलिश ब्युटी पार्लर कातरखटावमध्ये आहे. अवश्य सर्वांनी स्टायलिश ब्युटी पार्लरला भेट द्या आणि सगळ्या सगळ्यांना नवरात्रीच्या, दसऱ्याच्या आणि दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, कातरखटाव. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.